केंद्र सरकारला सुद्धा दिलं. लवकरच आपण त्याही कामाला आपण त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीमध्ये बांधवांनो, हा प्रकल्प आपल्या सर्वांच्या कल्पना शक्तीच्या बाहेरचा होता. गेल्या 10 वर्षापासून आम्ही सांगत होतो की बुलढाणा जिल्हा जर दुष्काळ मुक्त करायचा असेल आणि आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्येपासून दूर करायचं असेल, शेतकऱ्याला सुखी, तर नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून या जिल्ह्यामधल्या धरणांमध्ये, नद्यांमध्ये बाहेरचं पाणी आणल्याशिवाय आमचा जिल्ह्यातला शेतकरी हा सुखी आणि समृद्ध होऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारमध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, आपल्या विदर्भाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी कुठलाही विचार न करता भारतातला सगळ्यात ज्याची आजची किंमत जवळपास 90,000 कोटीच्या जवळपास आहे, हा प्रकल्प मंजूर केला. आणि मंजूर केला नाही तर त्याला मागच्याच अधिवेशनात निधी निघून त्याच्या सर्वेक्षणाचे टेंडर सुद्धा आता निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे. आणि बांधवांनो, मी तुम्हाला अभिमानानं सांगतो, आपल्या खामगाव विधानसभा गुंठा जमीन सुद्धा कोरडवाहू राहणार नाही. 100% जमीन अगदी उंचवट्यावरली असेल, खोलगट भागातली असेल, ही सगळी त्या नदीजोड प्रकल्प, आता जिगावचं पाणी टक्के या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून ओलिताखाली येणार आहे. आणि आमचा खामगावचा शेतकरी ज्यानं वारंवार दुष्काळाचा सामना केला, या भागामध्ये त्या ठिकाणी जमिनी थोडी हलक्या प्रतीची असल्यामुळं एकच पीक अनेक गावांमध्ये, अनेक शेतांमध्ये आम्ही घेत होतो. पुढच्या काळामध्ये 3-3 पिकं घेण्याची संधी या नदीजोड प्रकल्प आणि जिगाव प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रासारखाच आमचा शेतकरी सुद्धा सुखी समृद्ध होणार आहे. आता आम्ही भाषणामध्ये बोलतो, आज तर आम्हाला वेळ कमी आहे, पण एवढ्या योजना तुम्ही या 2.5 वर्षामध्ये आणल्या की कागदावर जरी लिहून वाचायचं म्हटलं तर त्या योजना सांगण्या सांगण्यामध्ये अर्ध्या तासाचं, आणि इतक्या योजना खऱ्या अर्थाने याच्या मागच्या, आता मी सुद्धा जवळपास 35-40 वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनामध्ये आहे. अनेक या महाराष्ट्रातली सरकारं मी पाहिली, जवळपास 30-35 वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघात म्हणजे या जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं राजकारण आणि मंत्रिमंडळाचे निर्णय मी पाहतो. या 2.5 वर्षात जेवढे निर्णय झालेत बांधवांनो, मागच्या 25 वर्षात सुद्धा एवढे निर्णय कुठले सरकार त्या ठिकाणी काँग्रेसच्या काळामध्ये घेऊ शकलं नाही. आणि आजचं हे सरकार जे काम करत आहे ते कोण्या एका विशिष्ट समाजासाठी नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन त्यांच्यासाठी जे लहान लहान आमचे उपेक्षित समाज होते की जे आतापर्यंत ज्यांना आम्ही 12 बलुतेदार म्हणत होतो, लहान लहान समाज होते, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं, पण या सरकारनं अतिशय काळजीपूर्वक मग आमचा सोनार समाज असेल, न्हावी समाज असेल, शिंपी समाज असेल, बारी समाज असेल, हे सगळ्या लहान लहान समाजासाठी त्यांच्या विकासासाठी स्वतंत्र विकास महामंडळाची निर्मिती करून निश्चित या समाजाला सुद्धा मोठ्या समाजासारखं प्रवाहामध्ये आणण्याचं काम आणि त्यांना सुखी समृद्ध करण्याचं काम या सरकारनं केलं. योजना भरपूर आहेत, त्या ठिकाणी जर आपण सांगत बसलो तर मलाही अर्धा पाऊण तासाचा वेळ या ठिकाणी लागेल, पण माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना संभाजीनगर या ठिकाणी लाडकी बहीण या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे मी आपला वेळ या ठिकाणी घेणार नाही. पण पुन्हा एकदा तमाम खामगाव मतदारसंघातील माझ्या मतदार बांधव माता भगिनींना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी माझं नाव सुचवलं केंद्रीय मंत्रिमंडळात घेण्यासाठी आणि आदरणीय आपले पंतप्रधान नरेंद्रजी modi साहेब यांनी मला अतिशय महत्त्वाची दोन खाती दिली, एक आयुष विभागाचा स्वतंत्र प्रभार आणि एक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, की ज्या खात्यांचा डायरेक्ट सर्वसामान्य गोरगरीब लोकांशी डायरेक्ट संपर्क त्या ठिकाणी येतो. गोरगरीब लोकांची सेवा करण्याची संधी मला आदरणीय modi साहेबांनी त्या ठिकाणी दिली. त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला, निश्चित त्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही का त्यांचा विश्वास या जनमानसामध्ये सार्थ करण्याचा मी मनापासून प्रयत्न करील. आपण एक आयुर्वेदिक महाविद्यालय आपण जळगाव जामोद मतदारसंघामध्ये जळगावला दिलं, निश्चितच आकाशदादाचा सुद्धा तितकाच अधिकार आमच्यावर आहे आणि म्हणून आता या ठिकाणी सुद्धा आपण लवकरच आयुर्वेदामधलं एक मोठं 50 बेडेडचं हॉस्पिटल, आणि मी आकाशदादांना सांगेल की आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे, आता आरोग्य विभागामधलं NHM असेल वगैरे ते सगळे विभाग एक राज्यमंत्री म्हणून माझ्याकडे आहेत. आपल्या खामगाव मतदारसंघातल्या सर्व PHC असतील, सब सेंटर असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, या ठिकाणी जी जी काही कामं आपल्याला करणे आवश्यक असतील निश्चित त्याचे प्रस्ताव तुम्ही द्या. ती सगळी कामं आणि एक चांगला आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा मतदारसंघ परिपूर्ण करण्याचं काम येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये आपण करू. आज आम्हाला या ठिकाणी बोलावलं, मान सन्मानित केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे विशेष करून आयोजकाचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. आता मतदारसंघामध्ये एक दूरदृष्टी ठेवून जे भाऊसाहेबांचं स्वप्न होतं त्या स्वप्नपूर्तीसाठी ते मनापासून या ठिकाणी जे प्रयत्न करताना मनापासून कौतुक करतो आणि निश्चितच त्यांच्या पुढच्या वाटचालीला मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय जाधव साहेब. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची तुम्हा आम्हा सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे, ते परिवर्तनाला विकासाचा वेग देणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदेव आपणास सहर्ष विनंती करीत आहोत, टाळ्यांच्या जोरदार गजरात विनंती करीत आहोत की आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खामगाव मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले modi सरकारमधील केंद्रीय राज्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र प्रतापराव जाधवजी, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या खामगावमध्ये ज्यांनी मोठं परिवर्तन आणलं आणि ज्यांचा उल्लेख कार्यसम्राट आमदार म्हणून आता करता येईल असे आकाशभाऊ फुंडकर, ज्येष्ठ आमदार संजय भाऊ कुटे, ज्येष्ठ नेते चेनू सचिन देशमुखजी, विजयराज शिंदेजी, सागर फुंडकरजी, उमाताई तायडे, श्री किरण पाटील, श्री खरात, श्री पानसरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, खरं म्हणजे आत्ताच प्रतापराव म्हणाले ही गोष्ट खरी आहे. खामगावमध्ये आल्यानंतर नेहमीच आम्हाला सर्वांना भाऊसाहेब फुंडकरांची आठवण येते. खरं म्हणजे आज आमची पिढी सत्तेचे वेगवेगळे सोपान या ठिकाणी भोगताना दिसते. याचं कारण मागच्या काळामध्ये गोपीनाथरावजी मुंडे असतील, प्रमोदजी महाजन असतील, भाऊसाहेब फुंडकर असतील, वहाडणेजी असतील, फरांदेजी असतील, एक मोठी नेत्यांची मांदियाळी आहे की ज्या लोकांनी अतिशय मेहनतीतून आपला पक्ष उभा केला आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टी काम करताना दिसते आणि आज आपल्या महायुतीचं काम करताय. आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की जेव्हा आकाश भाऊ निवडून आले त्यावेळी आकाश भाऊंना लोक वजनदार आमदार म्हणायचे. त्याच्या काम केलं आणि त्यांचं काम पाहून लोक त्यांना दमदार आमदार म्हणायचे. आजपासनं आकाश भाऊंचं नाव पाणीदार आमदार म्हणून या ठिकाणी होणार आहे, कारण या मतदारसंघाचं चित्र त्यांच्या नेतृत्वामध्ये बदलतं आहे. एकीकडे जिगावमुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघाची गावच्या गावं ही या ठिकाणी पाणीदार होणार आहेत आणि ज्याचा उल्लेख मगाशी झाला, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं 2014 साली आणि त्यानंतर आपण जिगावला मोठ्या प्रमाणात चालना दिली.